जिजाऊ जय शिवराय. बघा मी आहोन ना बटाटूसारखे वांग्याचे फोडी करून एकदम रबरबीत वांग्याची भाजी बनवत आहे. त्याच्यामध्ये मी जिऱ्याची कढीपत्त्याची फोडणी देऊन वांग टाकले आणि हळद. आता हे खोबऱ्याचे वाटण, लसूण खोबऱ्याचे जिऱ्याचे वाटण टाकलं. नेहमीप्रमाणे काळा मसाला चांगला भाजू द्यायचं. काळा मसाला
निवांत उगा मी आलो मोटर बंद करून आता.
अशी सुकी पण खूप छान लागते बघा, बिन पाण्याची. काय करायचं, ताटावरती पाणी ओतायचं, ह्याच्यावरती ताट झाकायचं आणि ताटावरती पाणी ओतून असं वाफवू द्यायचे. अशी सुकी पण खूप छान लागते आणि खराब पण होत नाही ना. आता हे चांगलं भाजू द्यायचं. तेलाचा जास्ती कमीच वापर करायचा, जास्ती करायचा नाही. थोडंसं कमी वाटतंय म्हणून चांगलं भाजलं, ओलं वाटलं नाही ना, त्यामुळे मस्त ही बघा ताजी कोथिंबीर इथे बारीक करून भुरभुरायची कोथिंबीर त्याच्यानंतर. वांग्याची भाजी कितीही खाल्ली तरी मला तर खूप आवडते. आणि इकडे अळूवडी पण करणार आज, डायरेक्ट भरून तळणारच आहे. एक ही ना फ्रीजमध्ये पान आहेत आणि ही ताजी पान आहेत बघा, थोडीशी धुवून ठेवले लिंबू पिळून. भाजीचा खाट खूप. ही बघा अशी मस्त कोणतीही भाजी कोथिंबीरशिवाय अपुरी आहे बघ, आणि मिठाशिवाय. आता चांगलं भाजलं, त्याच्यामध्ये इकडे गरम पाणी ॲड करणार आहे. नाही वापरायचं एक ग्लास अर्धा. खाट खूप, आमचे मसाले खूप तिखट असतात त्यामुळे खाट.
अशी रबरबीत रस्सा भाजी. त्याच्यामध्ये कूट बुरबुरायचं, शेंगदाण्याचं. मस्त अशी खळखळ उकळी येत आहे आणि कमी गॅसवरती ठेवून द्यायची. भन्नाट लागते बघा, मस्त अशी वांग्याची भाजी. तर या दीदीची अशी रबरबीत वांग्याची भाजी आवडल्यास नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घ्या मस्त एक चपाती आणि एक बुक्कीने असा कांदा फोडायचा. मस्त लागते बघा, मस्त म्हणजे मस्त. बाजरीची भाकरी बरोबर तर खूप छान, ज्वारीच्या. तर चला मंडळी, करा या दीदीच्या वांग्याची भाजी सबस्क्राईब. धन्यवाद. डायरेक्ट अळूवडी भरून तळत आहे, तरी पण नाही खवखवत. कमी गॅसवरती तळून घ्यायची, म्हणजे आतून कच्ची राहत नाही अजिबात. कमी किंवा मीडियम गॅसवरती. इथे किती खमंग अशी तळली गेली. उकडून कधी कधी खायची, अशी पण कधी छान लागते. अशी मऊ नरम झाली, गरम गरम पावसात मस्त लागते. तर या अळूवडी खायला मस्त अशी गरम गरम माझी फॅमिली अशी भरून घेणार आहे. पाठीमागे मी उकडलेली अळूवडी दाखवली, आता डायरेक्ट तळलेली. पाण्यावरती लिंबू वगैरे पिळून ठेवलं होतं आणि देशी पाण्यात नाही खवखवत म्हणून कमी गॅसवरती तळायची, म्हणजे आतपर्यंत चांगली भाजते. कमी किंवा लो मिडियम. तर आवडल्यास नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा या दीदीच्या अळूवडीला. धन्यवाद.